ठीक आहे. Oh nice. तर मी इथे बऱ्यापैकी सगळं मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. थोडा वेळ बंद करते मी. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही छान मस्त असाल, मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं बरं हृदयशी बोला. हाय कर. <laughs> खूप खुश आहे. तर संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही चाललेलो इथे जवळच्या पार्कमध्ये हृदयला घेऊन. आज हृदयचे बाबा पण लवकर आलेत ऑफिसवरून. तर हे बघा इथे बसले. हाय. <laughs> तर म्हटलं त्याला घेऊन जाऊया. आणि जवळच्या बीचवरती आम्ही गेलोच नाही आल्यापासून. सकाळी लांबचे गेले पण जवळचा बाकी राहिलाय, तर आम्ही तिथेच चाललेलो. तर आणि संध्याकाळी बार्बिक्यूचा पण प्लॅन आहे, चाललाय असं. तर म्हटलं तुम्हालाही दाखवते काय काय मजा करतो. तर आम्ही निघालोय आता, थोड्या वेळात अंधार होईल म्हणून पटकन चाललोय. आता अराउंड 4:30 वाजलेत, 5 5:30 पर्यंतच अंधार होतो आजकाल. तर बघूया आता रिदू किती एन्जॉय करतोय. खूप थंडी आहे बाहेर, अर्धा पाऊण तासच बाकी आहे अंधार व्हायला. तर बघू किती वेळ उजेड राहतो आणि काय काय बघता येतं ह्या जवळच्या बीचवर. तर येस, आमच्या बरोबर कनेक्टेड राहा. पण इथेच थांबलेलो ना त्या दिवशी, काय इथून. येस, गाडी पार्क केली आहे इथे अँड चलो let's go. तर हा बीच जवळच आहे घरापासून, 500 मीटर्स. हो हो, येते मी पण, चल. आणि हे बघा, मी जॅकेट, टोपी सगळं घेऊन चालली आहे, पण घालायचंच नाहीये. आणि प्रचंड थंडी आहे आणि इथे किती असं हिरवळ आहे, झाडांच्या मधून असं जावं लागतं. छान वाटतंय पण खूप थंडी आहे.
बीचकडे जायचं.
हा, इथून बीचकडे जायला आहे आणि इथून व्ह्यू आहे. तर आपण व्ह्यू बघूया आधी. चल रिदू, run, go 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 go. ओ हो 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 हो, वा.
कोल्ड आहे ना जॅकेट घाल.
बोलते बघ. I give me cap.
इथे बसायला थोडी सेटिंग आहे, म्हणजे तुम्ही असं बसून इथे मस्त हा व्ह्यू एन्जॉय करू शकता.
इथे काहीतरी ते पब्लिकसाठी बनवतात आणि सध्या थंडी असल्यामुळे कोण नाही आहे तिथे.
चल,
This way, this way Hriday.
तिथे इथे चल, चला. We will go to another park. चलो.
11 नंतर 12. नंबर हाय 20च माहिती, 20 नंबर्स माहिती आहेत, पण तो एवढं बोलतोय 100 झाली असतील आता. Hriday, 11 नाही, 13 नाही रे बेबी, 12, 13, 14. अरे तू 15 नाही बोलायचं, 14 बोलायचं. 14. Come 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 come. Again हा आमचा प्रायव्हेट बीच आहे बघा, कोणच नाही. तिकडे काहीतरी आहे, तिकडे वॉक करूया.
काय बोलतोय बघा,
काय?
Very beautiful.
It's very beautiful. Say again, Hriday. Wow. भयानक.
पाणी पाणी पाणी.
काय यार, नुसतं ओव्हर घाबरेगिरी दिसते.
अरे तुमचे पाय भिजतील हो.
ते पण थोडं एस्टिमेट असतं की नाही काही माणसाचं?
आता हे बघा इथपर्यंत तर.
येतो तो येणारच नाही.
I I I पाणी. कोणाची आहे का डेअरिंग? 8 डिग्री मध्ये विदाउट जॅकेट आणि हवा सुटते जोरात.
तर लाटा एवढ्या उसळल्या होत्या ना की मी खूप घाबरली होते.
हे बघा ना, एकदम कसे डेंजर.
आणि बीचेस जेवढे बघायला सुंदर दिसतात ना तेवढाच धोकासुद्धा असतो. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनीही नेहमी काळजी घ्या कधी गेलात तर, खास करून लहान मुलं बरोबर असतील तर, इन्स्ट्रक्शन्स असतील तर त्या फॉलो करा. कितीही पोहता येत असेल प्लीज तरी पाण्यात जाऊ नका. आणि किती डीप असेल याचा आपल्याला अंदाजा नसतो, तर नेहमी काळजी घ्या. तर आम्ही पण जास्त वेळ न थांबता आम्ही लगेच रिटर्न निघालो.
कविता, मागे बघ, मागे. आपण जे आलेलो बघ, ते सगळं पाण्याने भरतंय. आपण जो आलेलो ना, सगळं पाण्याने भरलंय बघ.
अरे हा.
आणि परत आलोय. खूप डरावना पिक्चर. हे बघ, हे बघ, पाणी पुढे पुढे येते. कविता, कविता घाबरलेली आहे.
कोणीच नाही आहे तर.
जवळजवळ किती किती मीटर नाही पाणी पुढे आलं असेल? 3-4 मीटर आहे बघा पाणी.
कोणतरी असेल तर मग काय वाटत नाही.
सगळी उडून जाईल. पाऊस जोरात आहे. मी म्हटलं याला खेळायला भेटेल, पण हा बीच एकदम डेंजर. घाबरलं झालं. तेव्हा इथपर्यंत आलं पाणी. अरे पण पाण्यात आहे कोण?
आ?
पाण्यात गेलंय कोण?
अरे पण लाट आली मोठी तर काय करणार?
अच्छा, तू सुनामी पिक्चर बघून आले का काय? 2012.
येस.
चला, it's time to go back. चलो चलो बी, बाय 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 कर सगळ्यांना. इकडे बघून, इकडे बघून.
इकडे बाबा, इथे इथे कॅमेरा. छोटी.
अरे!
<laughs> Say bye bye to the beach. Okay.
चल चल, we are going to.
Jumpy करतोय, बघ बघ. <laughs>
चल लवकर, hurry up.
Jumpy jump, yes. थांब थांब, वेट वेट वेट. अति हळू ना, हळू हळू. हा, आता कर, आता कर जम्पी. कम, जम्पी कर.
It's okay ना.
येस येस, कर jumpy.
1 2 3, yes.
Yeah, very good.
चलो चलो चलो.
Yes, run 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 fast. Hriday, do you want to wear jacket? No? Why? No jacket, why?
तर आम्ही आलो आहोत आता परत गाडीमध्ये. खूप हवा होती आणि हृदयला आलंच पडलं एकदम. आपला कुठे गेला? हे बघा, पाणी पितोय आता. <laughs>
चक्कर काय, चक्कर आल्यावर काय आलं ना, असंच बोलतात ना, चक्कर आल्यावर. म्हणजे असे बीच होता आणि मध्ये असा सर्कल होता बीचच्या मध्येच, कारण ते वर खाली आहे त्याच्यामुळे झालं होतं.
एकदम
आणि तिथे दोन्ही साईडने हवा येत होती, तर तुम्ही मध्ये उभे राहिले की तुम्हाला ना दोन्ही साईडने असं कानामध्ये जोरात हवा हवा जायची.
कानात दोन्हीकडून हवा आणि हवा पण.
रफ होता. आणि आज 3-4 दिवसापासून स्टॉर्म येत इथे आणि वातावरण खूप रफ आहे.
हा, राईट.
मला तेच कविताचं डोकं दुखायला लागलंय.
बरं, माझं डोकं दुखायला लागलं.
अरे बरं, माझं हे बघितलंय ना, योद्धा बघितला का?
केलं मग मी काय केलं मग?
कविताला सांगितलेलं उद्या जायचंय तर बॅगा पॅक कर. ती बोलते सगळं झालंय, फक्त बॅगेत टाकायचंय.
अरे म्हणजे सामान काढून ठेवलंय.
म्हणजे याचा अर्थ काय माहितीये?
आपल्याला काही ना काही सामान लागत असतं, मग ते परत सेपरेट.
याचा अर्थ आहे की काहीच नाही केलंय, तुम्हीच बॅगा भरा, इन शॉर्ट.
तर घरी जाऊया. आणि काय खायचं आज?
काय खायचंय आज आईला? व्हेज जयपुरी.
ओके, व्हेज जयपुरी हृदयचे बाबा बनवणार आहेत.
असे विचारतो जसं काय सगळं काय बोलणार आता फोन.
तर तुम्ही पण या, एन्जॉय करा आमच्या बरोबर व्हेज जयपुरी. <laughs> तर जसं आम्ही तुम्हाला मागे बोललेलो की ह्या घरामध्ये ना बार्बिक्यूचा सेटअप आहे, तर आमचा तोच प्लॅन आहे, थोडं Barbeque करूया. तर कधी आम्ही केलं नाहीये, <laughs> म्हणजे स्वतःहून असं ऑन वगैरे केलं नाहीये. तर बघू कसा होतो एक्सपिरियन्स. आणि अंधार होईल आता थोड्याच वेळात, पण तिथे आहे लाइटिंग वगैरे सगळं. चलो बाय करावं.
बाय बाय हो, बाय बाय.
<laughs> तुझं बाय करतो का? Say I love you all. नमस्कार कर. नमस्कार. <laughs> तर आम्ही जस्ट आलो आहोत घरी आणि प्रचंड थंडी होती आणि खूप वारा होता आणि गेले 2-3 दिवसच खूप एकदम असं काय म्हणतात स्ट्रॉम आल्यासारखंच आहे इथे वातावरण. पण जवळचा बीच असून आम्ही गेलो नव्हतो म्हणून आम्हाला एकदा जाऊन यायचं होतं. तर छान वाटलं पण तरी सुद्धा. आणि हृदय खूप रडला कारण आम्हाला घरी नव्हतं यायचं, आम्हाला बीचवर नव्हतं थांबायचं, आम्हाला गाडीत थांबायचं होतं कारण कंटाळलेला तो पण घरात आज. ते हृदयच्या बाबांना पटकन चहा आणि घरात आहे क्रॉसो, तर ते पटकन गरम करते. आणि त्याच्यानंतर बार्बिक्यूचा प्लॅन आहे जसं मी तुम्हाला बोलली, तर बघूया कसा होतो तो. तर येस, कनेक्टेड राहा. हे नवीन पराक्रम शिकलोय आम्ही. हे बघा किती पसारा केलाय याने. काय आहे हृदय हे? हे घ्या.
Thank you.
A few moments later.
तर आता मी Barbeque स्टार्ट करतोय आणि चिकन वगैरे मी मॅरिनेट करून ठेवलेलं मस्तपैकी, थोड्या वेजीस पण कट केल्यात आणि खूप थंडी आहे. आणि आता हृदयचे बाबा हे ओपन करतील इथे. I hope working कंडिशनमध्ये असावं. <laughs> सामान तर आहे सगळं त्याचं पण. ओ नाईस, ह्यूज आहे.
लाईट आहे,
ओ ओ ग्रिल आहे.
ग्रिल,
ओके, खाली गॅस आहे.
गॅस, सामान दिले साफ करायला.
ओ क्लिनिंगचा सामान आहे. हा नाईस. आणि इथे काय, इथे पण गॅस आहे.
गॅस गॅस आहे नॉर्मल.
नाईस, तुम्ही इथे फ्राय करू शकता काही करायचंय तर. तर क्लिनिंग म्हटलं आधी थोडं करून घेते. इथे वाईप्स वगैरे सगळं आहे, थोडं पुसून घेते आणि मग स्टार्ट करूया आपण. खूप हवा सुटली आणि खूप थंडी वाजते, पण बघू आता खाल्ल्यावरती छान वाटेल. त्याला मी सामान घेऊन येते आतून. तर मी इथे बऱ्यापैकी सगळं मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. इथे एक आहे, इथे एक आहे आणि वेजीस थोडा कट केल्यात. इथे टर्किश ब्रेड आहे आणि आपला नॉर्मल ब्रेड आहे, गार्लिक ब्रेड पण आहे. तर let's go. आणि हृदयला जर लागला तर मी भात पण बनवून ठेवलाय, तर आपण पटकन चालू करूया. तर चला आता परत हृदयला तर झोप यायला लागली आहे. येस येस, देणार देणार तुला देणार. Yes, give me give.
Giving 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 you.
Yes baby, तुझ्या नॉब चालू करून घेते आता.
Yes, wait wait.
Yes, start.
Fast कर, कारण हवा जोरात आहे. हृदय, त्याला हात न लावायचा, गॅस आहे, बुबू होईल. हे बघ.
आता हे गरम झालं ना, आपण लगेच बनवायचं खाऊ आणि खाऊन टाकायचा. येस, हा, येस, प्लेट्स. येस, आपल्याला खाऊ खायचं आता. हमूस आणू? हमूस.
पहिले होऊ दे, याला टाइम लागणार आहे कविता.
हा, तो आणून तर. ओके, सगळं आलेलं आहे आता. I think तापलंय एवढे.
तापलं अजून एवढं एवढंच तापणार कविता, दे ठेवून. येस,
ते होणारच आता.
कोल्ड आहे ना, इसको चिटकलं. हृदय, मी जॅकेट नाही घातलंय, तूच जॅकेट घातलंय. काय झालं?
म्हणजे असेच अर्धम कच्चे.
तर भज्या तळायच्या, त्याच्यात एवढं तेल आम्ही घेतलंय, तर भजी तळून घेऊया.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
Don't come here baby.
अरे वा, yes yes, thank you baby, thank you.
ये इकडे, इकडे, मी काय करते बघ. ये, कम here.
त्याला थंडी वाजते, ते बाहेर नाही यायचंय.
इथे हॉट आहे ना, इथे हा गरम आहे ना. ते पण झालं आणि वेजेस पण झालं.
व्हेजीज पण झालं. अरे बाप,
याला घ्या जरा, मला पेपर आणि
हे झालंय.
झालं ना, कसं लागतंय? याला घ्या 2 मिनिटं जरा, बाबाकडे द्या थोडा पेपर.
कम मजा वाटते ना असं करायला? हा,
हो, छान वाटतं.
कसं वाटतंय मग तुला? थंडी वाजते का आता?
एकदम मस्त. आता नाही वाजत आहे, इकडून गरम गरम.
मगाशी वाजत होती थंडी.
वेजीज ऑलमोस्ट झाल्यात.
कसं वाटतंय Barbeque करून?
खूप भारी. आमचे फ्रेंड्स पण येणार होते, पण ते आजारी पडले, मग अचानक प्लॅन कॅन्सल करावा लागला. तर मजा आली असती अजून, पण नो वरीज, आपण पुढच्या वेळेस कधीतरी परत करू.
ते बघ त्याने काय काढलं.
मी खाऊन बघतो.
Yes,
मसाला.
thank you.
अरे ते Barbeque गरम केलं, thank you कशाला?
गजब बेइज्जती है।
मसाला कोणी लावलाय त्याला? असंच चांगलं लागतंय का? थांब, मी चिकन काढते, थांब.
हा, हे बघ, खाऊ खाऊ.
हा बेबी, 2 मिनिट. कसं आहे? यमी यमी. आवडलं आमच्या हृदयाला, आवडलं म्हणजे बेस्ट आहे. छान झालंय, या खायला. मस्तपैकी बोनलेस चिकन, परत वेजीज आणि लॉलीपॉप रेडी आहेत आणि खरंच खूप छान झालेत. हृदय पण खातोय आता, हृदयचे बाबा बसतील खायला. आणि आता पटकन मी उरलेलं पटकन बनवून घेते. खूप हवा सुटली आहे भयानक. म्हटलं बाबा पटकन दुसरं पण सगळं चिकन बनवून घेते. खरंच खूप छान झालंय. म्हणजे आम्ही पुन्हा नव्हतं बनवणार, म्हटलं टेस्ट करून बघूया, पण छान लागतंय थंडीमध्ये. आणि हृदयचे बाबा आता खायला बसलेत, तर या तुम्ही पण खायला.
तुला कसं वाटतंय Barbeque बनवताना?
मला खूप भारी वाटतंय.
कसं वाटतंय चिकन कसं शिजलंय, कसं वाटतंय,
मुद्दामून विचारताय, मी विचारते ना त्यांना तुम्हाला कसं वाटतंय, तर ते मला मुद्दामून आता चिडवतायत सारखे.
कसं वाटतंय?
तर एवढी लास्ट बॅच बाकी आहे, ती पटकन बनवून घेते आणि मग मी जेवते. हृदय आणि हृदयचे बाबा जेवतायत आतमध्ये आणि त्यांचं झाल्यावरती मग परत एक्झाम आहे माझी, अजून 2-3 पेपर बाकी आहेत. तर हृदय झोपल्यावरती ते पॉसिबल होतं म्हणून त्याला पटकन झोपवायचं आहे, झोपेला झालाय. आणि Fireplace करणार आहोत नंतर, पेपर नंतर. तर हो, स्टे ट्यून्ड. तर आमचं आत्ताच Barbeque वगैरे सगळं झालं आणि रिदूला झोपवलंय आणि थोड्या वेळात 9:30ला माझा पेपर चालू होईल. पण आज थंडी खूप आहे म्हणून म्हटलं त्याच्या आधीच मी Fireplace चालू करते. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करते कसं करतात ते. तर या, सर्वात पहिल्यांदा ना इथे मॅच बॉक्स आणि फायर लायटर दिलंय आणि याच्यावरती यांनी मेन्शन पण केलंय की तुम्ही कसं करू शकता. तर असं आहे. आणि याच्यामध्ये एक काडीची पेटी आणि हे आहे, याच्यामधून रॉकेलचा वास येतोय, पण मला ह्याला काय बोलतात एक्झॅक्टली माहिती नाही, मी बघून सांगेल तुम्हाला. तर सर्वात आधी आपण लाकडं ठेवून घेऊया आणि मग हे करूया. तर असं ओपन करायचं आणि त्याच्यानंतर एक लाकूड असा इथे हे पटकन जळतात म्हणून हा खाली ठेवायचा आणि मोठा लाकूड घेत तर हा याच्यावरती जाणार.
आता हा डॅम्पर आहे, तर हा बंद आहे, म्हणजे हे बंद, असा फ्लॅप बंद करतं, तर मी तो बाहेर खेचते, सो that धूर वगैरे झाल्यावरती वरती जाईल. असे दोन तुकडे करायचे, एकदम असं स्पॉन्जी स्पॉन्जी. मी हे ठेवते इथे, एक इथे, एक इथे. लगेच पेटाने थंडी असेल ना तर आम्ही लावतो मोस्टली. आणि आता फॅन चालू करते, नाहीतर इथे फॅन असतो, तर मी चालू केलाय तो Exhaust fan.
Exhaust fan.
Yes, थोडा वेळ बंद करते मी हे आणि बरोबर गरम झाल्यावर, आग लागल्यावरती मग ओपन करेल, नाही तर परत धूर झाला तर फायर अलार्म आपला वाजेल. पेटत आलीत लाकडं आता. तर आता मी एक्झाम देते आणि थोड्या नंतर आम्ही परत बसू फायर प्लेस जवळ.
A few moments later.
तर हॅलो गाईज, माझी जस्ट आता एक्झाम झाली आणि अराऊंड वाजलेत आता 12:15, 12ला जस्ट पेपर संपला आहे आणि जस्ट बसलो आहे. तर खूप टायरिंग डे होता म्हणून म्हटलं थोडंसं रिलॅक्स करूया. तर मी पिते आहे गरम पाणी आणि हृदयचे बाबा पित आहेत ब्लॅक टी. आणि छान होता दिवस. 2-3 दिवस ना इथे म्हणजे वातावरण असं झालं आहे ना, खूप असं वादळासारखं एकदम होतं. तर थंडी पण प्रचंड आहे, म्हणून आम्ही Fireplace पण कंटिन्युअस चालूच ठेवतो आहे. तर छान वाटलं मस्तपैकी. अचानक ठरलेला प्लॅन, पटकन बीचवर जाऊन आलो, नंतर Barbeque झालं, त्याच्यानंतर हृदयाला भरवण्यात वगैरे त्याच्यातच टाईम गेला सगळा, त्याला झोपवण्यात, तर एक्झाम. तर येस, हा होता आमचा short but sweet vlog. I hope तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.